अत्याचाराने उद्ध्वस्त झालेल्या भूमीत हजारो योद्ध्यांच्या धाडसाने सिंह उभा राहिला. भारतीय इतिहासाचा मार्ग बदलणारा माणूस म्हणजेच आपले छत्रपती शिवाजी महाराज. नमस्कार मित्रांनो, मी आहे नेहा आणि तुम्ही बघताय Kaydyach Bola. इतिहासात डोकावण्यापूर्वी लक्षात ठेवा, ही फक्त एक कथा नाही, ती एक वारसा आहे जी अजूनही लाखो लोकांच्या हृदयात श्वास घेते. म्हणून जर तुम्हाला आपल्या वारसाचा अभिमान असेल तर ते लाईक बटन नक्की दाबा आणि भारताच्या आणखी अनकही कथांसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. 1630 मध्ये शिवनेरी किल्ल्यावर जन्मलेले shivaji हे सामान्य मूल नव्हते. त्यांची आई जिजाबाईंनी त्यांच्यात राम, कृष्ण आणि महान भारतीय राजांच्या कथा रुजवल्या. त्यांचे वडील शहाजीराजे एक मराठा सेनापती होते, परंतु shivaजींचे भाग्य खूप मोठे होते. मुघल आणि सुलतानांनी भूमीवर राज्य केले असताना शिवाजी महाराजांनी स्वराज्याचे स्वप्न पाहिले. सत्तेसाठी नाही तर न्यायासाठी. फक्त काही निष्ठावंत मावळ्यांच्या मदतीने त्यांनी वयाच्या 15व्या वर्षी आपले ध्येय सुरू केले. 16व्या वर्षी शिवाजी महाराजांनी तोरणा किल्ला जिंकला, स्वराज्याची पहिली ठिणगी. तो फक्त एक किल्ला नव्हता, तो एक प्रतीक होता. प्रत्येक शासकासाठी एक घोषणा, सह्याद्रीचा सिंह जागृत झाला आहे. शिवाजी महाराज केवळ शूर नव्हते, ते हुशार होते. त्यांनी भारतात गनिमी युद्धाचा शोध लावला. जलद हल्ले, अशक्य पळून जाणे आणि शत्रूंना गोंधळात टाकणारे आणि पराभूत करण्याचे डावपेच. आग्र्यात aurangzeb ने पकडले तेव्हा शिवाजी महाराजांनी तुरुंगाचे पलायनात रूपांतर केले. त्यांच्यासह त्यांचा मुलगा sambhaji maharaj फळांच्या टोपल्यांमध्ये तस्करी करून ते वादळासारखे घरी परतले. 1674 मध्ये शिवाजी महाराजांना छत्रपती सार्वभौम राजा म्हणून राज्याभिषेक करण्यात आला. शतकानुशतके पहिल्यांदाच हिंदवी स्वराज्य अत्याचाराविरुद्ध उभे राहिले. ते केवळ एक योद्धा नव्हते, तर एक दूरदर्शी होते. शिवाजी महाराज महिलांचा आदर करत होते, शेतकऱ्यांना पाठिंबा देत होते आणि किनारपट्टीचे रक्षण करण्यासाठी नौदल देखील बांधत होते. त्यांचे राज्य समानता, सन्मान आणि धैर्याचे होते. शिवाजी महाराज 1680 मध्ये निधन पावले, परंतु त्यांचा आत्मा अजूनही किल्ल्यांमध्ये हर हर महादेव च्या जयघोषात आणि स्वातंत्र्याचे स्वप्न पाहणाऱ्या प्रत्येक भारतीयात फिरतो. शिवाजी महाराज हे केवळ इतिहास नाहीत, ते आपला अभिमान आहेत. जर त्यांची कहाणी ऐकून तुम्हाला देखील महाराजांची आठवण झाली तर आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जर त्यांचा वारसा तुम्हाला प्रेरणा देत असेल तर जय भवानी, जय shivaji असे कमेंटमध्ये नक्की लिहा. धन्यवाद.